साहित्य केसरी काव्यकरंडक स्पर्धा पिंपरी चिंचवड येथे दिमाखात संपन्न. 2025च्या साहित्य केसरीचा मान बुलढाण्याला, स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद. नमस्कार मंडळी, पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातील तारांगण ऑडिटोरियममध्ये अप्रतिम काव्यस्पर्धा पार पडली. शब्दांची जादू आणि प्रतिभेचा संगम असलेल्या या स्पर्धेत सहभागी होऊन विविध कवींचं व्यक्तिमत्व नवा रंग घेऊन समोर आलं. विविध छटा, सादरीकरणाची शैली, कवितेचा आशय, विषय, सादरीकरण आणि शब्दांचा मंत्रमुग्ध करणारा वापर यामुळे ही स्पर्धा खरोखरच अविस्मरणीय ठरली. एकाच व्यासपीठावर विविध कवींनी आपल्या काव्याची गोडी सादर केली आणि सगळ्यांनीच आपला अनमोल ठसा सोडला. साई प्रतिष्ठान आयोजित साहित्य केसरी काव्यकरंडक 2024-25ची अंतिम फेरी पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातील तारांगण ऑडिटोरियममध्ये पार पडली. साहित्य केसरी काव्यकरंडक स्पर्धेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकूण 190 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. एकूण तीन फेऱ्यात ही काव्यस्पर्धा पार पडली. अंतिम फेरीसाठी 31 स्पर्धकांची निवड झाली होती. त्यापैकी 26 स्पर्धकांनी कविता सादर केली. सर्वच कवींनी अतिशय दर्जेदार पद्धतीने कविता सादर करत या स्पर्धेची उंची वाढवली. साहित्य केसरी काव्यकरंडक 2024-25च्या तिसऱ्या पर्वाच्या विजेता होण्याचा मान बुलढाण्याच्या वैशाली तायडे यांनी मिळवला. रोख रक्कम 10,000 रुपये, एक आकर्षक करंडक, सन्मानपत्र आणि चांदीचा पेन देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. द्वितीय क्रमांक अहिल्यानगर येथील सचिन चव्हाण, तृतीय क्रमांक नाशिक येथील पंकज गवळी, विशेष लक्षवेधी पारितोषिक नाशिकच्या चैताली कापसे आणि उत्तेजनार्थ यवतमाळचे निलेश तुर्के आणि बीडचे सिद्धराम सोळंके यांनी पटकावला. पीपल चॉईस अवॉर्डमध्ये प्रथम क्रमांक विद्या जाधव, द्वितीय क्रमांक नयन कांबळे तर तृतीय क्रमांक संजय माने यांनी मिळवला. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी सागर काकडे आणि प्राचार्य अमोल चिने यांनी परीक्षण केले. धन्यवाद.